आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या चार नोव्हेंबरला मंगळवारी आहे वैकुंठ चतुर्दशी. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. वर्षातून एकदाच येणारी ही तिथी असते. त्यामुळे बघा, लक्षात घ्या, उद्या आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ही वस्तू आवर्जून ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण वैकुंठ चतुर्दशी दिवशी आपल्या घरामध्ये आणली, आपल्या देवघरामध्ये ठेवली, माता लक्ष्मीसमोर अर्पण केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य यांची कमतरता कधीच पडत नाही आणि माता लक्ष्मी या वस्तूमुळे अत्यंत प्रसन्न होते. कारण या दिवशी ही वस्तू आपल्या घरामध्ये आणून लक्ष्मीला अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. आणि बघा, याच्याविषयी एक सुंदर कथा आहे. त्याचबरोबर वैकुंठ चतुर्दशीचा अतिशय सुंदर योग आहे. त्यामुळे ही वस्तू न विसरता सर्वांनी आणा आणि लक्ष्मीला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. बघा, वैकुंठ चतुर्दशी दिवशी हरी आणि हर यांची भेट होत असते. म्हणजेच काय, तर विष्णू जेव्हा निद्रावस्थेत जातात तेव्हा चातुर्मास सुरू होतो आणि या विश्वाचा कारभार ते महादेवांकडे, शिवपरिवाराकडे सोपवत असतात. आणि जेव्हा विष्णू या निद्रावस्थेतून बाहेर येतात तेव्हा चातुर्मास संपतो आणि चातुर्मास संपल्यानंतर विष्णू हे महादेवांची गळा भेट घ्यायला जात असतात. आणि जेव्हा हरी आणि हर आणि म्हणजेच विष्णू आणि महादेवांची भेट घडून येते, गळा भेट होते, तेव्हा तो दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशीचा असतो. त्यामुळे बघा, आपल्यावर हरी आणि हर म्हणजेच विष्णू आणि महादेवांची कृपा राहण्यासाठी, आपल्या मुलाबाळांची, आपल्या पतीची, आपली स्वतःची, संपूर्ण कुटुंबाची प्रगती होण्यासाठी तुम्ही जर काही उपाय या दिवशी केले तर हे उपाय तुम्हाला शीघ्र फळ देणारे असतात. वर्षातून फक्त एकदा करण्याचे हे उपाय असतात. जर तुम्ही उद्या मंगळवारी वैकुंठ चतुर्दशी दिवशी यापैकी कोणताच उपाय केला नाही तर तुम्हाला पुढच्या वर्षीच्याच वैकुंठ चतुर्दशीला हे उपाय करता येतील. कारण वर्षातून एकदाच येणारी ही तिथी असते. वैकुंठ चतुर्दशीला हरी आणि हर यांची भेट घडून येत असते. त्यामुळे बघा, या दिवसाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे मी सांगितलेली जी वस्तू आहे ती नक्की तुम्ही आणा. तुम्ही आज आणली तरी चालेल किंवा उद्या आणा आणि संपूर्ण तुम्ही दिवसभरात कधीही आणू शकता. अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. रात्री बारा वाजता जरी ही वस्तू तुम्ही ठेवली देवघरामध्ये तरीही चालू शकते. त्यामुळे उद्याचा दिवस, मंगळवारचा दिवस वाया घालवायचा नाही. तर बघा, वैकुंठ चतुर्दशीचा दिवस आहे मंगळवारी. त्यामुळे नित्यदेवपूजा जी आहे तर ती करून घ्या. विष्णूंची पूजा त्याचबरोबर महादेवांची पूजा जी आहे ती विधिवत करायची आहे. विधिवत म्हणजे काय, तर तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर विष्णूंना म्हणजेच जे देवघरामध्ये आपल्या बाळकृष्णाची मूर्ती असते दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या. त्याचबरोबर आपल्याला तुळशीसमोर दिवा हा लावायचा आहे, कारण वैकुंठ चतुर्दशी आहे, त्यामुळे तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायला विसरू नका. वैकुंठ चतुर्दशी दिवशी तुळशीची सेवा न विसरता सर्वांनी करायची आहे. एक दिवा प्रत्येकजण लावू शकतो, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारची ही सेवा करायची आहे. आता बघूया आपल्याला देवघरामध्ये कुठली वस्तू ठेवायची आहे, लक्ष्मीला कोणती वस्तू वैकुंठ चतुर्दशी दिवशी आपल्याला अर्पण करायची आहे. बघा, या दिवशी म्हणजेच मंगळवारी वैकुंठ चतुर्दशी दिवशी तुम्ही आवळा आणायचा आहे आणि आवळा हे फळ जे आहे ते लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. देवघरामध्ये जिथे लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा फोटो आहे तिथे न विसरता हा आवळा अर्पण करा. त्याचबरोबर तुळशीला देखील एक आवळा आपल्याला अर्पण करायचा आहे. आता का आवळ्याच्या झाडाला काय एवढं महत्त्व आहे लक्षात घ्या. जेव्हा माता लक्ष्मीने हरी आणि हर यांना भोजनासाठी आमंत्रित केलते तेव्हा माता लक्ष्मीने महादेवांना आणि विष्णूंना या आवळ्याच्या झाडाखालीच जेवू घातले होते. आणि त्यामुळे बघा या आवळ्याच्या झाडाला असं वरदान आहे की जो कोणी वैकुंठ चतुर्दशी दिवशी आवळ्याच्या झाडाचं पूजन करतो तर त्याच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी अखंड वास करते. त्याचबरोबर हरी आणि हर म्हणजे विष्णू आणि महादेवांचा कृपा आशीर्वाद त्या घरावर सदैव राहतो. आणि बघा, आवळ्याच्या झाडामध्ये किंवा आवळ्याच्या या फळामध्ये जे तुळशीमध्ये गुणधर्म असतात आणि जे बेलाच्या पानामध्ये गुणधर्म असतात, तर हे दोन्हीही गुणधर्म एकत्रितपणे आवळ्याच्या फळामध्ये असतात. आवळा हा औषधी आहे, गुणकारी आहे, त्यामुळे तुळशीमधले आणि बेलपत्रामधले जे औषधी गुणधर्म आहेत ते आवळ्यामध्ये असतात. आणि आपल्या मी आत्ता सांगितलं तुम्हाला की या दिवशी हरी आणि हर यांची भेट होत असते, त्यामुळे तुळशीपत्र आणि बेलपत्राला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि या दोन्हा दोन्हींची तत्त्व जे आहेत ते या आवळ्याच्या फळामध्ये असतात, झाडामध्ये असतात. त्यामुळे न विसरता सर्वांनी वैकुंठ चतुर्दशी दिवशी एक तरी आवळा माता लक्ष्मीला देवघरामध्ये अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुळशीलाही न विसरता तुम्ही हा आवळा जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. यामुळे घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी ऐश्वर सर्व काही नांदते आणि वर्षभर आपली खूप चांगली प्रगती होते. काहीही अवघड उपाय नाही, फक्त आवळा आणायचा आहे आणि तुम्हाला अर्पण करायचा आहे. तुम्ही उद्या मंगळवारी दिवसभरात अगदी रात्री बारापर्यंत कधीही आवळा अर्पण केला लक्ष्मीला तरीही चालेल. त्याचबरोबर न विसरता उद्या मंगळवारी रात्री बारा वाजता विष्णूंना म्हणजे जे आपली श्रीकृष्णाची मूर्ती आहे तर श्रीकृष्णाला बेलपत्र अर्पण करायचे आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आणि महादेवाच्या पिंडीवर तुळस अर्पण करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही अकरा बेलपत्र तुळशीची पानं वापरू शकता किंवा मग एक वापरलं बेलपत्र तुळशीचं पान तरीही चालेल, पण न विसरता तुम्ही वैकुंठ चतुर्दशी दिवशी विष्णूंना बेलाचं पान अर्पण करा आणि महादेवांना तुळसपत्र अर्पण करायचं आहे. ही सेवा फक्त वैकुंठ चतुर्दशी दिवशी रात्री बारा वाजता केली जाते, ज्या तिथीला हरी आणि हर यांची भेट होत असते. त्यामुळे बघा वर्षातून फक्त एकदा करायची ही सेवा आहे. त्यामुळे बघा मंगळवारी वैकुंठ चतुर्दशी दिवशी जे बेलपत्र आहे, तुळशीपत्र आहे आपल्या देवघरामध्ये हे आपण ठेवायचं आहे. विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आहे, महादेवांना तुळस अर्पण करायची आहे. कारण वर्षभर आपण कधीच महादेवांना तुळस आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करत नाही, पण एकाच या दिवशी अशी ही सुंदर सेवा केली जाते जेव्हा हरी आणि हर यांची भेट होत असते. त्याचबरोबर आवळा जो आहे ज्यामध्ये तुळस आणि बेलाचे गुणधर्म आहेत, तर असा आवळा देखील लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचा आहे. यामुळे अखंड लक्ष्मी कृपा आपल्या घरावर राहते, हरी आणि हर यांची कृपा देखील आपल्या घरावर राहते. उद्या तुम्ही वैकुंठ चतुर्दशी दिवशी जवळपास कुठे आवळ्याचं झाड असेल तिथे जाऊन हळद, कुंकू, अक्षत, दूध हे आवळ्याच्या झाडाला अर्पण करा आणि तिथे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्याचबरोबर आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. उद्या आवळ्याच्या झाडाचं पूजन करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. तुम्ही आवळ्याचं उद्या सेवन देखील करायचं आहे, कारण आवळा हा गुणकारी पण असतो. आणि बघा नक्कीच तुम्ही वैकुंठ चतुर्दशी दिवशी अशा प्रकारे आवळ्याचं सेवन न विसरता घरामध्ये सगळ्यांनी करायचं आहे. तर नक्कीच हे उपाय तुम्ही मंगळवारी वैकुंठ चतुर्दशी दिवशी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे सोपे उपाय करता येतील.